दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण बघितलं तर सकाळपासून सगळीकडे शांततेत मतदार पार पार पडलेलं आहे. व दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मोरेवाडी, कंदलगाव, पाचगाव ह्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात सेंटरिंग कामगार असून ते, गौंडी कामगार असून ते, बाहेरच्या इतर राज्यातली कामगार कामाला आहेत. त्याच पद्धतीने कोंगळी गावातले कामगार ह्या ठिकाणी 20 वर्षे काम करतात, त्यामुळे त्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे. ह्या भाजपवाल्यांना पराभव समोर दिसू लागलेला आहे. यांना शांततेत जे मतदान होते ते त्यांना बघवत नाही, कारण हे मतदान त्यांना कोणत्या ना कोणत्या पद्धतीने थांबवायचं होतं आणि त्याला shivsena आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला की बाबा ज्याचं मतदार यादीमध्ये नाव आहे त्याचं मतदानापासून त्याला तुम्ही वंचित ठेवू शकत नाही. त्यांनी माननीय कलेक्टरना सुद्धा फोन केला, कलेक्टर साहेबांनी सुद्धा हेच सांगितलं, जर त्यांचं मतदार यादीत नाव असेल आणि त्यांच्याकडे वोटर ID असेल तर त्यांना आपण मतदान करू दिलं पाहिजे. आणि तेच आमचं मत होतं सकाळपासून की ज्याचं मतदार यादीमध्ये नाव आहे त्याला मतदान करून द्या, तो काय बोगस म्हणता येत नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तोच निकाल दिला. बाकीचं कोणत्याही प्रकारचा काही नाही, फक्त त्यांना वाद करून मोरेवाडीतलं मतदान बंद पाडायचं होतं, ह्यासाठी त्यांनी हे षडयंत्र रचलं. तर ते षडयंत्र शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हाणून पाडलं आणि इथं 60 ते 65% आत्तापर्यंत मतदान झालेलं आहे आणि 80% पण मतदान करून घेणार काय, त्यामुळे कोणताही वादविवाद मोरेवाडीमध्ये झालेला नाही.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.